हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर ही बघा माझी पुतणी आहे आणि हिने माझ्या पावलावर पाऊल ठेवून हेच काम ती करत आहे. तर मी कधीच आलेली नव्हते. तिचं पार्लरचं ओपनिंग झालं, टेलर काम पण ती करते. तर मला वाटलं होतं की एवढं काही ती ट्रेन नसणार आहे, पण ती इतकी सुपर ब्लाऊज शिवती आहे की मी शॉक झालेली. तर जरा तिचे ब्लाऊज आपण बघू. तर इथं बघा, देवसेना बाई हिने शिवलेली आहे आणि मागच्याच वर्षी क्लास केलेला होता, पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता. मलाच वाटलं नव्हतं, मी तिला बोलवणार होते हाताखाली, पण बघून आहे ना मलाही खूप आनंद झालेला आहे. इकडं मशीनवरती ना डिझाईनचा ब्लाऊजसुद्धा तिने लावलेला आहे, तर तोही तुम्हाला मी दाखवते की तिने फिनिशिंगमध्ये इतक्या प्लेट्स ज्या घेतलेल्या आहेत, अगदी एकसारख्या घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि पार्लर पण ती चालवते, ब्लाऊज पण शिवते, तर खूप भारी आहे. मला तर इतकं आवडलं आहे, आता तिला बोलून घेणार आहे मी. आम्हाला जरा घाई आहे, त्याच्यामुळे आता थांबता नाही येणार. तर बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला डिझाईन जी चालू आहे ना ती दाखवते लगेच. तर हा बघा, हा डिझाईनचा ब्लाऊज चालू आहे.
तर मी
तर तिने फ्रिल बघा किती फिनिशिंगमध्ये शिवली बघा.
त्याला पूर्ण करून घेते, मग दाखवते.
एकदम नाही का असं शॉक होण्यासारखंच आहे, एकदम फिनिशिंगमध्ये काम. कारण काय ती आहे ना टेलरकडं जात होती वाटतं इथं, त्याच्यामुळे ही मशीन आहे. परत तिचं पार्लर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे तिचं पार्लर आहे. तर मी दिसत असेल तुम्हाला आरशामध्ये. ही चेअर पण घेतली तिने, हे बघा. तर आम्ही आलेलो होतो काही कामानिमित्त, तसंच तिला भेटायला आले. मग मी इकडं तिने असा सेटअप केलेला आहे. जागा थोडीशी कमीच आहे, पण तेवढ्या तेवढ्या ह्याच्यात भरपूर मस्त केलं आहे. तर ही बघा, ही एक डिझाईन बनवलेली आहे, अतिशय क्रिटिकल डिझाईन आहे. तर कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करा. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.